नमस्कार मित्रमैत्रिणींनो, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय काय बरं? अरे बापरे, आत्ता जिभेवरती नाव होतं विषयाचं. काय विषयाचा? हां, आजचा विषय आहे स्मरणशक्तीचा पासवर्ड हरू नका. होतं ना आपल्यासोबतही असं, बऱ्याचदा एखादी महत्त्वाची गोष्ट जी आपल्या जिभेच्या टोकावर असते परंतु आयत्या वेळी आपण विसरतो. माझा मोबाईल कुठं ठेवला? हा माणूस तर काल भेटला होता, पण याचं नाव काय बरं? अरे बापरे, मी मीठच घालायला विसरलो. हे सगळं झालं की आपल्याला वाटतं की आता विसरायला होतं आहे, स्मरणशक्ती हळूहळू कमी होते. पण खरं सांगतो, डोकं आपलं अजूनही छान काम करतंय बरं का. फक्त थोडी अपग्रेडिंग हवी आहे आणि थोडा मेंदूचा व्यायाम. पहिल्यांदा समजून घेऊयात स्मरणशक्ती कमी होते म्हणजे नेमकं काय होतं. स्मरणशक्ती, ज्याला आपण मेमरी असं म्हणतो, म्हणजे आपल्या मेंदूतील माहिती साठवण्याची, आठवण्याची आणि पुन्हा वापरण्याची क्षमता. आपला मेंदू एका कम्प्युटरप्रमाणेच काम करतो. हे उलटं झालं, कम्प्युटर डिझाईन ज्यांनी केला त्यांनी मेंदूचाच अभ्यास केला आणि तसा कम्प्युटर डिझाईन केला. परंतु कम्प्युटरचं चलन एवढं वाढलं आहे की आपण त्यालाच प्रमाण असं मानू लागलो आहे. असो, तर आपला मेंदू एका कम्प्युटरप्रमाणे काम करतो, ज्यात काय होतं, एन्कोडिंग म्हणजे माहिती डोक्यात साठवणं, जसं नाव, प्रसंग, क्रमांक इत्यादी. स्टोरेज, ती माहिती काही काळ ठेवणं. आणि रिट्रायवल म्हणजे गरजेच्या वेळी ती माहिती किंवा ती आठवण, तो प्रसंग पुन्हा मेमरीमधनं डोळ्यासमोर येणं. स्मरणशक्ती कमी होते म्हणजे काय होतं? स्मरणशक्ती कमी झाली की या तीनपैकी कुठेतरी गडबड होते. पहिलं एन्कोडिंग, माहिती नीट लक्षातच घेतली जात नाही किंवा ऐकूनही डोक्यात जात नाही. स्टोरेजविषयी काय गडबड होते? माहिती थोडा वेळ राहते पण कायम लक्षात राहत नाही. आणि रिट्रायवल म्हणजे माहिती आहे पण आठवत नाही. होठों तक आया पर याद नहीं आया, जसं मी मगाशी सुरुवातीला सांगितलं तसं. याची वैज्ञानिक कारणं आहेत. वयानुसार मेंदूमध्ये बदल होतात. ते कोणते? वय वाढलं की शरीरासारखाच मेंदूचा काही भाग हळूहळू बदलतो. मेंदूतले मुख्य बदल काय होतात? तर हिप्पोकॅम्पस नावाचा स्मरणशक्तीसाठी जो मुख्य जबाबदार भाग आहे त्याचा आकार वयोमानापरत्वे लहान होतो. न्यूरोट्रान्समीटर्स असतात, म्हणजे जे मेंदूतील संदेशवाहक रसायनं, जशी ॲसिटिल कोलिन, डोपामाइन यांची मात्रा कमी होते. रक्तप्रवाह कमी होतो, त्यामुळे मेंदूला मिळणारा ऑक्सिजन आणि ऊर्जा कमी होते. आणि ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे हानिकारक रेणू, फ्री रॅडिकल्स मेंदूच्या पेशींना हानी पोचवतात आणि त्याची क्षमता कमी करतात. यामुळं होतं असं की नवीन गोष्टी शिकणं, लक्ष केंद्रित करणं आणि जुनी माहिती आठवणं हे हळूहळू मंदावत जातं. स्मरणशक्ती कमी होण्याची अजून काही जी मुख्य कारणं आहेत ती पहिलं म्हणजे कमी झोप, म्हणजे आपला मेंदू हा कायम अर्धवट झोपेत आहे असा वागू लागतो. मानसिक तणाव असेल, डिप्रेशन, नैराश्य असेल, मन विचलित असेल, त्यामुळे लक्ष लागत नाही. कमी शारीरिक हालचाल म्हणजे व्यायामाचा अभाव, यामुळे मेंदूला रक्तपुरवठा कमी होतो. चुकीचं खाणं, जसं जंक फूड असेल किंवा शुगरचं प्रमाण जास्त असेल आणि ज्याच्यातनं मेंदूला मग पुरेसं पोषण मिळत नाही. काही औषधं जी आपली ट्रीटमेंट चालू असेल तर निद्रानाश, रक्तदाब, सायकोट्रॉपिक औषधं मेंदू थोडा मंद करतात. आणि काही आजार जसे थायरॉईड असेल, व्हिटॅमिन B12 deficiency असेल, अल्झायमर असेल, पार्किन्सन्स असेल, अशा आजारांमुळे पण स्मरणशक्ती कमी होते. तर स्मरणशक्ती कमी होणं हा आजार आहे का हो? सगळ्या वेळा नाही. जर थोडं विसरत असू आपण, थोडं विसरण्याची प्रक्रिया ही थोडी असेल, म्हणजे नाव आठवत नाही, त्या दिवशीचं काम आठवत नाही, मोबाईल कुठे ठेवला, चष्मा कुठे ठेवला, तर ती वयानुसार नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण जर विसरणं दैनंदिन आयुष्यात अडथळा आणत असेल, म्हणजे लोकांची नावं, आपल्या घराचा रस्ता, घर कुठं आहे, पैसे विसरले जात असतील, तर हे सामान्य विसरणं नसून कॉग्निटिव्ह डिक्लाइन असू शकतो, ज्याच्यासाठी वैद्यकीय सल्ल्याची किंवा उपचाराची गरज पडू शकते. याच्यातले तीन टप्पे जे आहेत ते म्हणजे पहिलं एज रिलेटेड मेमरी चेंजेस, जे सामान्य विसरणं आहे. माइल्ड कॉग्निटिव्ह इम्पेअरमेंट म्हणजे याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. असं जर होत असेल तर ते थोडं गंभीरपणे घेणं आवश्यक आहे. आणि ज्यातला जो तीव्र टप्पा आहे डिमेन्शिया किंवा अल्झायमरचा, याच्यामध्ये वैद्यकीय निदान करून घेणं आवश्यक आहे. एक साधं उदाहरण आहे, जर एखादा माणूस TV बंद करणं विसरला तर हे सामान्य विसरणं आहे. पण जर तो TV त्यानं लावला होता हेच विसरला तर मग ती गोष्ट चिंता करण्यासारखी आहे. स्मरणशक्ती कमी होणं म्हणजे मेंदू डोकं बंद पडणं नाही किंवा तो खराब होणं नाही. ते म्हणजे स्मरणशक्ती कमी होणं म्हणजे मेंदूची आपल्याला थोडी काळजी घेतली पाहिजे, थोडा व्यायाम केला पाहिजे, त्याचं थोडं पोषण भरणपोषण होईल असं बघितलं पाहिजे, थोडं आनंदी राहिलं पाहिजे आणि थोडं सजग जगणं हवं.
स्मरणशक्ती कमी होते याची ५ ठळक लक्षणं काय आहेत ती बघूयात. इंटरेस्टिंग आहे. जवळच्या व्यक्तीचं नाव विसरणं होतं की नाही आपल्या सगळ्यांच्या बाबत? हा मुलगा रोज भेटतो पण याचं नाव मी रोज विसरतो, आठवत नाही, बराच मेंदूला ताण द्यायला लागतो. कधी कधी आपल्याला आपल्या नातवंडांचं नावं लक्षात येत नाहीत क्षणभर, किंवा आपला डॉक्टर, शेजारी किंवा आपल्या घरी कामाला येणाऱ्या मावशी किंवा इतर कोणी फेरीवाला, ज्याचे आपल्याला इतर वेळी आपण चांगलं त्याला नावाने हाक मारत होतो, पण आता ते नेमकं नाव आठवत नाही. याचा अर्थ काय आहे की मेंदू आपला हलकासा थकतोय, पण काळजीचं कारण नाही. हे लक्ष कमी होणं दर्शवतं. म्हणजे एक काय म्हणता येईल त्याला, वयोमानापरत्वे आलेला शिथिलता आहे, पण त्याला आपण ऊर्जावान करू शकतो आणि याच्यावरती मात करू शकतो. आता याच्यावरती उपाय, साधे साधे उपाय करतात लोक. म्हणजे जर नाव आठवत नाही तर एखादं काहीतरी सिम्बॉल किंवा चिन्ह असं किंवा त्याची आयडेंटिटी अशी असोसिएट करायची, म्हणजे डॉक्टर, हसरा डॉक्टर असं म्हणून ओळखायचं, किंवा एखादा माणूस कायम निळा शर्ट किंवा एखाद्या विशिष्ट कलरचा शर्ट घालत असेल किंवा फक्त टी शर्टच घालत असेल तर त्या हिशोबाने त्याचं नाव लक्षात ठेवायचं. म्हणजे टी शर्ट घालणारा नंदू, हसरे पानसरे डॉक्टर, असं कॉम्बिनेशन केलं की मेंदूला लिंक मिळते. दुसरं लक्षण म्हणजे एखादी गोष्ट सांगताना आपण मध्येच विसरतो आणि मग होतं असं, मी काय सांगत होतो, अरे हो मी सांगत होतो की, आणि एकदम मेमरी ब्लँक. मध्येच विचारांची गाडी रुळावरून उतरते. आपण ज्या उत्साहाने काहीतरी सांगायला लागतो ते मध्येच अर्धवट थांबतं. आणि याच्यावर उपाय काय करता येईल, तर जेव्हा बोलता तेव्हा लक्ष ठेवा, श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि शक्यतो संवादात हातवारे, उदाहरणं वापरा. याने लक्ष एकवटतं, म्हणजे आपलं लक्ष एकाग्र राहतं. वस्तू चुकून ठेवून देणं हे तर म्हणजे माझ्या बाबतीत दिवसातनं 4-5 वेळा तरी होतं. चष्मा फ्रीजमध्ये आणि मोबाईल पातेल्यात, हा सर्वात मजेदार आणि सामान्य प्रकार आहे. चहा गरम करताना चष्मा किचनमध्ये राहतो, पर्स कपाटाऐवजी बाथरूममध्ये राहते. हे हास्यास्पद वाटतं, पण ही मल्टीटास्किंग करताना लक्ष न देण्याची सवय असते. म्हणजे आपण बरीच गोष्टी करतो आणि त्यातल्या मग काही विसरून जातो. त्यामुळे असं जर व्हायला लागलं तर एका वेळी एकच काम करायचं आणि प्रत्येक वस्तूला ठराविक जागा. वस्तू ठेवताना स्वतःशी बोला की हा मोबाईल मी टेबलावर ठेवतोय, हा चष्मा मी चष्म्याच्या केसमध्ये ठेवतोय, हा रिमोट मी टिपॉयवरती ठेवतोय. मेंदू त्याची नोंद घेतो. एक गोष्ट करता करता दुसरीच गोष्ट चालू करणं, म्हणजे मी TV लावायला आलो होतो आणि मी कपडे घालायला लागलो. अशा वेळेस आपण चुकीच्या रस्त्यावर जातोय याचीही जाणीव होत नाही. हे कमी एकाग्रतेचं आणि लक्ष वेधलं जाण्याचा संकेत असू शकतो. याच्यावर उपाय काय, एक छोटी यादी करा, मनातल्या मनात कामांची क्रमवारी करा, म्हणजे कोणत्या रूममध्ये का गेलो हे आठवतं. उजळणी करत राहा मनात.
फार अति करायची गरज नाही. जर सोप्या सोप्या गोष्टींचे हे सोपे सोपे उपाय रोज आपण अवलंबले तर या गोष्टी नाहीशा लवकर होऊ शकतात. पाचवं लक्षण आहे परत परत तोच प्रश्न विचारणं. अरे आज गुरुवार ना? सकाळी विचारलं, दुपारी पण अरे आज गुरुवार ना? संध्याकाळी परत मित्रांना विचारलं, अरे आज गुरुवार ना? आपण दर अर्ध्या तासाने विचारतो आज कोणता दिवस. घरचे म्हणतात तुम्ही हे विचारलं होतं मगाशी, तेव्हा आपल्यालाही अचूक आठवत नाही. याचा अर्थ स्मरणशक्ती थोडी थकलेली आहे आणि छोट्या गोष्टी ह्या दीर्घकाळ स्मरणशक्तीत राहत नाही आहेत. याच्यासाठी उपाय काय? दिवस तारखा यासाठी घरात कॅलेंडर, व्हाईट बोर्ड, नोटपॅड लावा. दिवसाची सुरुवात त्या कॅलेंडरकडे बघून करा. स्वतःलाच सांगा की आज गुरुवार आहे, मला आज ही ही कामं करायची, आज यांना भेटायचं आहे, आज हे पुस्तक वाचायचं आहे, आज हा कार्यक्रम बघायचा आहे. आणि त्याचं त्या दिवसाशी ताळमेळ ठेवा. म्हणजे आज गुरुवार म्हटल्यावरती यूट्यूबवरती Gold Age Gyanचा व्हिडिओ नवीन जो आलेला आहे तो पाहायचा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात राहील. आजचा वार कोणता आहे, Gold Age Gyan हा चॅनल आहे यूट्यूबचा आणि त्याच्यावर अतिशय उपयुक्त माहिती आम्हाला मिळते म्हणून आम्ही तो बघतो. जोक्स असाईड मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. तुमचं काय अनुभव असेल स्मरणशक्तीबद्दलचा तो नक्की शेअर करा कमेंटद्वारे. आणि आपण जर नवीन असाल या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा. हे मी सगळं विसरण्याआधी परत तुम्हाला सांगितलं. हे झाली लक्षणं, त्याची कारण मीमांसा. आता तुम्ही म्हणाल हे सगळं झालं पण उपाय काय? तर स्मरणशक्ती शाबूत ठेवण्यासाठीचे 10 सोपे उपाय सांगतो. अगदी सोपे उपाय आहेत. हसत खेळत तुमचा टाइमपासही होईल, मेंदूलाही व्यायाम होईल, मेंदूचंही पोषण होईल आणि स्मरणशक्तीचा प्रॉब्लेमही हळूहळू कमी होऊन नाहीसा होईल. पहिलं म्हणजे डोक्याला चालना द्या, काहीतरी खेळ खेळा. स्मरणशक्ती म्हणजे मेंदूचा जिम. जसं रोज चालल्याशिवाय आपलं शरीराला व्यायाम घडत नाही, तसं काहीतरी डोक्याला चालना देणाऱ्या खेळ खेळल्याशिवाय डोकं काम करत नाही. त्यामुळे सुडोकू असेल, शब्दकोडा असेल, कार्ड गेम्स असेल, असे सोपे सोपे गेम्सपासून सुरुवात करा. आणि त्याच्यात तुम्ही धमाल आणू शकता. जो कोणी हरेल त्याला काहीतरी शिक्षा द्या चांगली, की फर्स्ट क्लास चहा करायचा किंवा मग वडापाव आणायचा. धमाल आणि ब्रेनवर्क दोन्ही. नवीन शिका. हे आधी पण मी 2-3 व्हिडिओमध्ये सांगितले की आपण काहीतरी नवीन छोटीशी का होईना गोष्ट शिकायला सुरुवात करूयात. मेंदू असा झटकन कामाला लागतो, त्याला नवीन ऊर्जा मिळते. नवीन शिकायचं म्हटल्यानंतर तो आपल्या आधी धावायला लागतो. त्यामुळे मेंदूला नवीन काम द्या. मी आता वयस्कर झालो आहे, नव्याचं काय करणार, हे वाक्य कधीही उच्चारू नका आणि डोक्यातही आणू नका. म्हणजे तुम्ही जर यूट्यूब, सोशल मीडिया हे बघत असाल तर कितीतरी आजी आजोबा म्हणजे 60, 65, 70 नंतरही काहीतरी नवीन चालू केलं आहे, यूट्यूबचं चॅनल चालू केलं आहे, इंस्टाग्रामचं अकाउंट चालवत आहेत, रोज त्याच्यावरती काहीतरी नवीन शिकून व्हिडिओ टाकतायत, रील्स करतायत. 80 वर्षाचे आजोबा गिटार, पेटी, तबला शिकतायत. त्यामुळे नवीन भाषा, नवीन प्रार्थना, भजन, मोबाईल ऑपरेट करणं, पेंटिंग, कोणताही छंद, गार्डनिंग शिकण्याला वयाचं बंधन नाही. त्यामुळे काहीतरी नवीन शिकायला घ्या, तुमचा मेंदू आपोआप काम करायला लागेल. खाणं सुधारा म्हणजे मेंदूचं तेल पाणी चालू ठेवा. म्हणजे तेल म्हणजे फ्युएल, त्याला जे काय इंधन लागतं ते. म्हणजे अक्रोड खाल्ला की म्हणतात डोकं अक्रोडासारखं शहाणं होतं. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स असलेले पदार्थ जसे मासे, अक्रोड, फ्लॅक्स सीड्स हे मेंदूसाठी मस्त. पालेभाज्या असेल, बेरी असेल, दह्याचं सेवन पण मेंदू शांत आणि ताजा तवेला ठेवतं. असं म्हणतात की बदाम आठवणीत ठेवण्यासाठी मदत करतो, पण त्याची आठवण राहण्यासाठी बदाम खाल्ला पाहिजे. <laughs> आता हे आपण आपल्या डायटिशियन बरोबर पण सल्लामसलत करून तुम्ही खात्री करून घेऊ शकता की यातले कोणते पदार्थ मी खाल्ले पाहिजेत, माझ्या रोजच्या आहारात ठेवले पाहिजेत, आणि तो सल्ला घेऊन तुम्ही याचा समावेश आहारात करू शकता. व्यायाम जो फिजिकल एक्झरसाईज ज्याला म्हणतो तो पण मेंदूला चालू ठेवतो, तोला कार्यक्षम करतो. शरीर हळू होतं पण चालणं बंद करू नका. रोज किमान 30-45 मिनटं चालणं, साधा प्राणायाम किंवा आपल्याच चॅनलवरती आपण तायचीच्या ज्या काही हलक्या आणि सोप्या लयबद्ध हालचाली आहेत त्या आपण सांगितलेल्या आहेत. असं काही ना काही तुम्ही व्यायाम रोज एक तासाभराचा केला पाहिजे. सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास केला तर फारच उत्तम. व्यायामाने मेंदूत रक्तप्रवाह चांगला होतो आणि लक्ष केंद्रित राहतं, म्हणजे स्मरणशक्तीसाठी त्याचा फायदा होतो. त्यातून म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, काहीतरी व्यायाम पण होतो, शरीरासाठी चांगला आहे, मेंदूसाठी चांगलं आहे आणि आपला मानसिक रित्या पण सक्षम होतो, आपला मूडही छान होतो. पाचवा उपाय आहे झोप. झोप म्हणजे मेंदूचा अपडेट होण्याचा टाईम असतो, त्याचा रेस्टिंग पिरियड असतो. मी रात्री 3ला उठून काढा घेतो हे सोडा. मेंदूला रिपेअर व्हायला आणि आठवणी नीट जुळवायला म्हणजे त्याचा परस्पर संबंध लावायला झोप ही आवश्यक असते आणि तीही चांगली 5 ते 6 तासाची झोप. त्यामुळे रोज ठराविक वेळेत झोपणं आणि झोपायच्या आधी अर्धा पाऊण तास मोबाईल बाजूला ठेवणं हे फार महत्त्वाचं. जितकी छान झोप तितका तुमचा मेंदू दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश.
गप्पा मारा, मेंदू पण तुमच्याबरोबर हसेल, त्या मौज मजा करेल. एकदा मी आणि माझा मित्र गोव्याला गेलो होतो असं म्हणत जुन्या आठवणी शेअर करा. सामाजिक संवाद हा मेंदूचा व्यायाम आहे, म्हणजे त्यातनं पण मेंदू रिफ्रेश होतो. गप्पा मारताना आठवणीतल्या गोष्टी बाहेर येतात. म्हणजे बघा, आठवणीतल्या गोष्टी बाहेर येतात म्हणजे काय होतं, स्मरणशक्तीला आपण चालना देतोय, मेंदूचा वापर करतोय आणि हसायलाही निमित्त मिळतं. हसणं म्हणजे मेंदूला ऑक्सिजन देणं. त्यामुळे आत्ता 1-2 मिनटं हसून घ्या. यादी करा. लिहिण्याने विसरणं थांबतं. वय वाढलं की डोकं काय म्हणतो आपण तसं मंद होतं असं म्हणतो की म्हणजे मेंदू माझा मंद झाला आहे आणि ती त्याची हार्ड डिस्कही थोडी अशी हेवी होते. त्यावर उपाय काय? टू डूची यादी करा. दाराला चिठ्ठी लावा, मोबाईलमध्ये अलार्म लावा. जसं किराणा यादी विनाच बाजारात जावं तसं स्मरणशक्तीवर विसंबून न राहता थोडी मदत स्वतःच स्वतःची करून घ्या. म्हणजे अशा याद्या केल्याने, लिहिल्याने काय होतं, तुम्ही लिहिता म्हणजे ती जी प्रक्रिया आहे, म्हणजे तुम्ही आठवलं, लिहिलं आणि ते परत वाचलं, म्हणजे असं 3 वेळा एक गोष्ट ती पक्की होते. जे आपण शाळेत कॉलेजमध्ये असताना जे तत्त्व पाळायचो तेच तत्त्व इथे आहे. संगीत ऐका, जो मेंदूचा छानपैकी मसाज करतो. सुरांमध्ये एक वेगळीच जादू असते. आठवणी, भावना आणि मूड हे सगळं संगीताशी जोडलेलं असतं. त्यामुळे आवडती गाणी ऐका, जुन्या भावगीतांच्या आठवणीत रमून जा आणि एखादं गाणं जुनं ऐकून जर अंगावर रोमांच आले तर डोकंही अजून तरुण होईल, ऊर्जावान होईल. <clears throat> सूर्यप्रकाश, व्हिटॅमिन डी हा मेंदूला आपल्या चालना देतो. त्यामुळे सकाळच्या उन्हात म्हणजे जे सहन होईल असं जे ऊन बघा आणि किमान 15 ते 20 मिनटं आपल्याला त्या उन्हात एक्सपोजर मिळालं पाहिजे. बाल्कनीत असेल, बागेत असेल किंवा अंगणात असेल. व्हिटॅमिन डी हे नुसतं हाडांसाठी नाही तर मेंदूच्या झंकारासाठीही आवश्यक आहे, म्हणजे मेंदूच्या आरोग्यासाठीही आवश्यक आहे. बाहेर बसा, पक्ष्यांचे आवाज ऐका, झाडाकडे बघा, यामुळे मन आणि मेंदू दोन्ही ताजं होईल. ध्यान शेवटचा उपाय आहे. शांत डोकं म्हणजे शार्प लक्ष. म्हणजे जेवढं तुम्ही डोकं शांत ठेवाल तेवढे तुमचे कॉन्सन्ट्रेशनची पॉवरही वाढेल. डोकं शांत झालं की सगळं लक्षात राहतं. हे लक्षात आलं असेल की जेव्हा गोंधळ असतो एखाद्या दिवशी डोक्यात तेव्हा हे प्रकार जास्त होतात विसरायचे. त्यामुळे डोकं शांत झालं की सगळं लक्षात राहतं. ध्यान म्हणजे काही तास असं ध्यान लावून बसणं असं नाही. रोज 5-10 मिनटं डोळे बंद करून श्वासाकडे लक्ष द्या. मेंदूतला गोंधळ किंवा क्लटर आपण जो म्हणतो तो कमी होतो आणि नवीन माहिती साठवायला जागा होते. एक शांत मन म्हणजे एक सक्रिय मेंदू.
आता जगातल्या सगळ्या गोष्टी विसरल्या चालतील, पण आपले पासवर्ड, बायकोचा किंवा नवऱ्याचा वाढदिवस आणि काहीतरी किचनमध्ये <laughs> शिजायला ठेवलेलं आहे हे कधीही विसरू नका. वय वाढलं म्हणजे स्मरणशक्ती जातेच असं नाही. म्हणजे वयाच्या 75व्या वर्षीही नवीन शिकण्यासाठी कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणारे लोक आहेत. त्यामुळे आपण थोडं काळजीपूर्वक रोजच्या सवयी बदलल्या इकडे तिकडे तर मेंदू अगदी नवख्या तरुणासारखा टवटवीत राहतो. धन्यवाद. आता आठवणीत ठेवा चांगलं की विसरणं हा आजार नाही, तो बदलता येणारा स्वभाव आहे. जे सांगितलेले सोपे उपाय आहेत ते करायचे आणि मस्तपैकी सगळं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आठवणीत हरू नका, आठवणी निर्माण करा. मेंदू ही एक बाग आहे, ती रोज फुलवावी लागते, त्याचं भरणपोषण करायला लागतं. आणि आपलं वय जरी वाढत असलं तरी स्मरणशक्ती ही वाढवायची ताकद अजूनही आपल्यात आहे. थोडी शिस्त, थोडा आनंद, थोडा व्यायाम आणि थोडं आठवणीतलं संगीत हेच आपल्या उत्तम स्मरणशक्तीचं गुपित. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करताना तुमचं काही अशा स्मरणशक्तीबद्दलच्या चांगले प्रसंग असतील, विनोदी प्रसंग असतील तेही शेअर करा. त्यामुळे परत जुन्या आठवणींना उजाळा मिळेल आणि इनडायरेक्टली आपली स्मरणशक्ती ताकदवान होईल. आज या व्हिडिओत इतकंच. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.